तत्कालीन जे स्वतःला समाजसेवक समजतात त्यांनी त्यावेळेला ह्या ग्राउंडची दुर्दशा कशी केली ते आपल्या या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना अवगत आहे. या ठिकाणी मुरुम टाकण्याच्या ठिकाणी पावडर, डस्ट पावडर टाकण्यात आलेली होती आणि गेल्या सात वर्ष कुठल्याही प्रकारची त्या गोष्टीचा पाठपुरावा न केल्यामुळे लोकांना या परिसरामध्ये, खासकर बी टूमध्ये किंवा के टाईप आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मार्केटला येणाऱ्या लोकांना श्वासाचा श्वासा श्वासाची तकलीफ होत होती आणि अनेक वेळेला लोकांना श्वास घेण्यासाठी गुदमरल्या जायचा, दम्याचा त्रास होता, लहान मुलांना आणि खासकर ज्येष्ठांना खूप त्रास होत होता. परंतु त्या ठिकाणी त्यांनी कुठल्याही प्रकारची काळजी घेतली नाही. वारंवार मी आयुक्त साहेबांना असेल, सिटी इंजिनियर साहेबांना या गोष्टीचा प्रत्येक वेळेला पाठपुरावा केला आणि शेवटी मला ते पत्र द्यावं लागलं की या लोकांच्या हितासाठी या ठिकाणी मुरुम टाकलं पाहिजे. परंतु लोकांची काही गोष्टींना कामं करायची नाहीत आणि पाठपुरावा जर यांच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये जर हे व्यवस्थित झालं असतं तर या लोकांना हा त्रास सहन करावा लागला नसता. आणि परत एकदा याचं आणि आज मला वाटतं एक महिन्यापूर्वी या ठिकाणी काम चालू होणार म्हणून दाखवण्यात आला. माझं मी पत्र दिलेलं आहे, माझ्याकडे पत्र आहेत त्या सगळ्या गोष्टींचे. आणि अशा ठिकाणी लोकांची दिशाभूल करण्यासाठी आज एक महिना झाला तर हे कुठं आहे? हम बोलेंगे हमारा काम बोलेगा. अरे हम काम बोलेगा नाही, आम्ही काम करतो आणि लोकांना दाखवतो हे काम केलं म्हणून. आतापर्यंत या विभागातल्या लोकांना पंचवीस वर्षातला इतिहास आहे की आम्ही केलेली कामं आम्ही नंतर सांगतो ही तुमची कामं झालेली आहेत. परंतु गेल्या पंचवीस वर्षाच्या गेल्या पाच वर्षामध्ये आणि मागच्या पाच वर्ष ज्या ठिकाणी निवडणुका झाल्या नाहीत, फक्त यांना मिरवण्यासाठी येतं. परंतु मला ठामपणे सांगावं की यांनी ठोस एखादा या विभागासाठी, ह्याच्या या प्रभागासाठी एक ठोस कुठला कार्यक्रम केला का? नाला बंदिस्त करता आला नाही यांना. लोकांच्या सुखसुविधासाठी असणारं हे बहुउद्देशीय जे स्टेजचं बांधकाम या ठिकाणी आपल्या सौभाग्यवती आमदार मंदाताई म्हात्रेंनी चालू केलं, लोकांच्या कामामध्ये खो घालण्याचं काम प्रत्येक वेळेला या ठिकाणी केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं लायब्ररीची या ठिकाणी जी बिल्डिंग होती बहुउद्देशीय इमारत, ती यांच्यामुळे गेली सहा पाच वर्ष ती सतत बंद होती. मग सत्तेवर आल्यानंतर तुम्ही चांगला उपक्रम केला पाहिजे होता. तुमच्या आलेल्या कालखंडामध्ये प्रत्येक होणारी लोक उपयोगी गोष्टी बंद का पडतात? म्हणजे तुमचा जो विचार आहे तो निगेटिव्ह आहे. आणि आज परत एकदा सेक्टर आपल्या या विभागातील बी टू टाईपमधील खासकर लोकांना आज आम्ही या ठिकाणी माती टाकण्याचं काम चालू करत आहोत, ना की यांच्यासारखं एक महिन्यापूर्वी काम चालू होणार म्हणून नारळ फोडण्यात आलेला होता. लोकांची दिशाभूल एकदम घाईगर्दीने करण्याचं काम करण्यात आलेलं होतं. परंतु आम्ही आज या ठिकाणी काम चालू करत आहोत आणि आम्ही काम चालू केल्यानंतर लोकांच्या समोर जाणार आहोत की आम्ही कामं चालू करतो, करणार आहेत. मग पाच वर्ष होते त्यावेळेला का नाही तुम्ही या दुरुस्ती केलेल्या आहे आणि त्याच्यानंतर पाच वर्ष उलटून गेली आज तरी तुम्ही काम लोकांना वेठीस धरण्याचं काम सतत या लोकांनी केलेलं आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये लोकांना जागा दाखवणार जायचे याच्याबद्दल तुम्ही सर्व निश्चिंत राहा. पुन्हा एकदा या विभागातील लोकांनी कुठल्याही प्रकारची अडीअडचणी असतील त्यांनी मला कधीही संपर्क साधू शकतात. गेल्या पंचवीस तीस वर्ष मी याच ठिकाणी आहे आणि मी शेवटपर्यंत याच ठिकाणी राहणार. अनेक लोक येतात आणि जातात, परंतु आम्ही या विभागाशी आणि या लोकांशी, या या लोकांच्या जीवाशी किंवा यांच्या आपुलकीशी आम्ही बांधील आहोत असं आश्वासित करतो. धन्यवाद.